मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, ग्रामपंचायत निवासी मालमत्ता पाणीपट्टी व इतर कराच्या थकबाकीबाबत 50% सवलत ग्रामपंचायत मांडवगण फराटा ही सर्वसामान्यांसाठी व थकबाकीदारांसाठी महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे त्या योजनेसाठीचा हा अतिशय महत्त्वाचा फ्लेक्स बोर्ड जाहिरात ही जी आहे ही माऊली मंदिर मांडवगण फराटा या अतिशय महत्त्वाच्या रस्त्यावरती लावण्यात आलेली आहे. आणि थकबाकीदारांचा अशा जाहिरात व फ्लेक्स बोर्डमुळे व एक वाहन फिरत आहे थकबाकी भरण्यासाठीचे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य हे पूर्णपणे सहकार्य करत आहेत व सर्वसामान्यांना भेटून थकबाकी भरण्याची विनंती करत आहेत. याचा परिणाम थकबाकी भरण्यास लोकांचा चांगला प्रतिसाद मिळू लागला आहे. हे पहा, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मांडवगण फराटा ग्रामपंचायत, ग्रामपंचायत निवासी मालमत्ता पाणीपट्टी व इतर कराच्या थकबाकीत 50% सवलत हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम. यासाठीची ग्रामपंचायत मांडवगण फराटाने लावलेली ही माहिती अशी ठिकठिकाणी माहिती लावल्यामुळे थकबाकीदार यांना याबाबत माहिती मिळत आहे आणि एक वाहनही फिरत आहे. थकबाकी भरण्याबाबत आवाहन करण्यात आलेले आहे. हा अतिशय महत्त्वाच्या म्हणजे हे मांडवगण फराटाचे ग्रामदैवत श्री क्षेत्र वाघेश्वर देवस्थान या ठिकाणी आपण आहोत. अगदी ग्रामपंचायतच्या हाकेच्या अंतरावरच हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये गावातील सर्व लोक सकाळ व सायंकाळ व दिवसभरामध्ये येत जात असतात आणि यामुळे मात्र या बोर्डकडे नक्कीच लक्ष जाते असा विचार करूनच ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे. एक बाजार तळावरती आहे, एक वाघेश्वर मंदिरापाशी आहे आणि एक माऊली मंदिरापाशी आहे. अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी हे फ्लेक्स बोर्ड लावले आहेत आणि यामुळे मात्र मांडवगण फराटा ग्रामपंचायतला थकबाकीचा जो भरणा आहे हा भरणा जशी जशी मुदत संपत आलेली आहे, 31 डिसेंबर हा शेवटचा दिवस आहे, तसे तसे लोक आता आपली थकबाकी ही भरून सवलत मिळवू लागले आहेत आणि याला चांगला प्रतिसाद हा मिळू लागला आहे. यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य व सर्व पदाधिकारी कर्मचारी हेही ग्रामस्थांना चांगला प्रतिसाद देत आहेत व विनंती करत आहेत. याचा परिणाम सध्या मांडवगण फराटाची घरपट्टी पाणीपट्टी ही चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत असल्यामुळे वसूल होऊ लागले आहे आणि त्याबद्दल मांडवगण फराटा ग्रामपंचायतचे अभिनंदन व कौतुकही होत आहे सर्वत्र.